नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण टिफिनच्या भाजीचा नवीन प्रकार पाहणार आहोत. ही भाजी बटाट्याचीच भाजी आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. बटाट्याच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार असतात आणि त्याची चवही वेगळी असते. आज आपण अशीच नवीन पद्धतीने बटाट्याची भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि हे बटाटे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवरती पॅन ठेवून त्यावरती 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपला तेलामध्ये थोडा वेळ आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात. हे जिरेही आपल्याला कांद्यासोबत एकसारखे परतून घ्यायचे आहेत. आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे, एक छोटा लहान चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकून घेतलेला आहे. एक कांदा लसूण मसाला आहे आणि 1 चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे मसाले तेलामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडा वेळ तेलामध्ये आपण मसाले असेच भाजून घेणार आहोत. तेलामध्ये मसाले भाजून झाले की आपण यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो आपल्याला एकसारखे मसाला आणि तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा वेळ आपण हे टोमॅटो असेच मसाल्यांमध्ये भाजून घेणार आहोत. टोमॅटो आपले भाजून झाले की आता इथे मी बटाट्यांचे काप टाकून घेणार आहे. मी बटाट्यांचे अशा प्रकारे काप बनवले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही बटाट्यांचे वेगवेगळे आकार करू शकता. तेही याच मसाल्यामध्ये केले तर याची चवही अशीच लागेल. आता यामध्ये मी थोडी कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे. कस्तुरी मेथीमुळे कोणत्याही भाजीची चव खूपच छान लागते आणि त्याचा सुगंधही खूप छान येतो. आता ही भाजी आपण अशीच थोडा वेळ शिजवून घेऊया. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. पुन्हा एकदा मी मसाले एकत्र करून घेतलेले आहेत आणि आता बटाटा आणि मसाले हलवून झाले की आपण ही भाजी थोडा वेळ अशी झाकून वाफवून घेणार आहोत. ही भाजी आपल्याला साधारण 8 ते 10 मिनिटात शिजते. तुम्ही बघा, आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे आणि याला पाणीही सुटलेलं नाही आहे आणि याचा रंगही खूप छान आलेला आहे. आता ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
ही भाजी टिफिनसाठी पटकन होणारी भाजी आहे, त्यामुळे झटपट होणारी भाजी म्हणलं की कोणालाही अशी recipe करायला नक्कीच आवडेल. आपल्या या होममेड recipe शोमध्ये आपण टिफिनच्या भाजींचे अनेक प्रकार पाहिलेले असतील, त्यातीलच हा एक आहे बटाट्याच्या भाजीचा प्रकार. अशाच भाजींचे नवीन नवीन प्रकार पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.